राम राम मंडळी. खऱ्या अर्थानं व्हिडिओ बनवायला जरासा उशीरच झाला असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. अहो जरासा कुठं लयच उशीर झाला असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही, कारण मागच्या दोन चार दिवसापासून व्हिडिओ करायला वेळ बी नव्हता. म्हणजे घरातलं लग्नकार्य होतं, त्यानंतर सुगी चालली आहे, त्या सुगीची पळापळ होती, त्यात भारत आणि ऑस्ट्रेलियाची कालची जी जबराट मॅच होती ती बघण्यात गुंतलो होतो. ह्या सगळ्यामध्ये बरेचसे व्हिडिओ बनवायचे राहिले खऱ्या अर्थानं. पण काल जबरदस्त paira कळाला होता, पण तो सांगण्यापर्यंत पण वेळ नव्हता आपल्याला. आणि त्यानंतर आज खऱ्या अर्थानं मैदानात आल्यानंतर तोच paira कळाला, तो म्हणजे bakasur आणि नंद्या, सासवडकरांचा नंद्या. जबरदस्त paira होता आजच्या मैदानामध्ये आणि खऱ्या अर्थानं चांगली चांगली मातबर बैल या मैदानामध्ये दाखल झाली होती. पण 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 रती महारथी येऊन सुद्धा आजच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं गटाला सेमीफायनलला फायनलला जबरदस्त लढती आपल्या सगळ्यांना बघायला मिळाला. आणि या लढतीमध्ये खऱ्या अर्थानं बाजी मारली ती म्हणजे वन टू का फोर, फोर टू का वन, म्हणजे माय नेम is lakhan. लगा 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 छत्रपती संभाजीनगरकरांचा lakhan ज्या मैदानात जातोय त्या मैदानामध्ये धुरळा करतोय या आणि अगदी म्हणजे गुलाल म्हणजे गुलाल म्हणजे गुलालच घेतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. आणि यावेळी आता गुलाल जरा खासच होता, कारण या वेळी त्याच्या जोडीला होता शेवाळ्याबांचा पाखऱ्या. जबरदस्त पळ दाखवत lakhan आणि पाखऱ्यानं म्हणजे गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला लढत दिली. आणि आजच्या मैदानामध्ये देवाभाऊ केसरीच्या या मो दुसऱ्या पर्वातलं जे मैदान होतं त्यामध्ये त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. मनापासून अभिनंदन खरा करावं वाटतं त्याला. अर्थानं दुसरी जी गाडी होती पाखऱ्या आणि नंद्याची, त्यांनी सुद्धा जबरदस्त लढत दिली, पण त्यांना दुसऱ्या क्रमांकावर समा समाधान मानावं लागलं. ती पण गाडी जबरदस्त खऱ्या अर्थानं पळाली होती, त्यांनी एकदम घासून आणि ठासून आली होती गाडी. पण lakhan आणि पाखऱ्याने नक्कीच निर्वाद वर्चस्व राखत पहिला क्रमांक पटकवला. त्यानंतर एम एम ग्रुप पेठ यांचा राजा बऱ्याच दिवसानंतर चांगल्या प्रकारचा गुलाल घेतला आणि त्याला साथ दिली मुरुमकरांचा सुंदरनं, तो सुद्धा गाडी जबरदस्त पळाली, त्यांचं सुद्धा कौतुक करावं इतकं कौतुक आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यांचा लाडका दशमिंद केसरी bakasur आणि सासवडकरांचा नंद्र होता, ही चौथ्या क्रमांकावर नंद्या होता. सासवडकरांचा नंद्या आणि bakasur जबरदस्त पळ दाखवत त्यांनी गट काढला, सेमीला पण जबरदस्त लढत दिली आणि nikal घेतला आणि फायनलला पात्रता मिळवली. फायनलला मात्र गाडी सुट्टीनंतर जराशी मागच राहिलेली गाडी, त्यामुळे काही तेवढा म्हणावा असा nikal असा त्या निकालात आले नाही, त्यामुळे चौथ्या क्रमांकावर त्यांना समाधान मानावं लागलं. त्यासोबतच जितक्या पण बाकी गाड्या गुलाल राहिल्या, मग त्यामध्ये कॉकटेल असेल, बऱ्याचशा चांगल्या चांगल्या गाड्या होत्या, त्या सगळ्यांचंही मनापासून अभिनंदन करावं वाटतं की त्यांनी आज चांगली लढत देऊन आजच्या मैदानामध्ये गुलाल प्राप्त केला. क्वार्टर फायनललाही बऱ्याचशा गाड्या होत्या ज्यांनी क्वार्टर फायनलचा सुद्धा गुलाल घेतला. त्यामुळे नक्कीच एक चांगलं मैदान आणि खऱ्या अर्थानं शिस्तप्रिय मैदान संपन्न झालं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण मैदानामध्ये स्टार्ट टू एंड शिस्त जबरदस्त होती. म्हणजे पक्ष प्रेक्षकांचा गदारोळ नव्हता, काय नव्हता, nikal व्यवस्थित पार पडले सगळे. काही ठिकाणी थोडे ऑब्जेक्शन्स वगैरे वेळ वेळ आलेली, पण ते निभावून गेलं. पण नक्कीच मैदान परिपूर्ण आणि संपन्न झालं नाही. या मैदानामध्ये वन टू का फोर आणि फोर टू का one, my name is lakhan आजच्या मैदानातला हिरो ठरला आणि त्याच्यासोबत हिरो ठरला तो म्हणजे सह हिरो, तो म्हणजे शेवाळ्याबांचा पाखऱ्या, ज्याने आजच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं जबरदस्त पळ दाखवला. नक्कीच आता येणारे यात्रेची मैदानं मोठी मोठी भरणार आहे, त्यामुळे नक्कीच मैदानामध्ये आता रंगत वाढत जाणार आहे दिवसेंदिवस. आता हे दहा बारा दिवस सुगीचा जरा एकदा काळ लोटल्यानंतर मग आपण रेग्युलरली तुमच्या सेवेमध्ये उपस्थित असणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून, त्याच्यामध्येही सुद्धा वेळ काढूया. पण जरा एकदा ही ज्वारीची सुगीतनं निपाटलो नाही मग बाहेर फुल टाईम एकदम आपण या bailgada क्षेत्रासाठी अड्ड्यावर पण जायचं विचार आहेत, पण आता हे सुगीतनं एकदा बाहेर पडणं गरजेचं आहे. बघूया काय होतं ते. पण नक्कीच तुम्ही या आपल्या व्हिडिओला प्रतिसाद देता, लाईक करता, शेअर करता, त्यासाठी नक्कीच मनापासून आभार तुमच्या सगळ्यांचं. आणि आजची लढत कशी झाली ते मात्र कमेंट करून नक्की सांगा, ते म्हणजे lakhan आणि पाखराने मिळवलेल्या जेतेपदाबद्दल. राम राम मंडळी.